कधीपर्यंत अन्याय असा दिव्यांगांच्यावर होत राहणार? दिव्यांगांना स्वतःचा आवाज उचलण्याचा अधिकारही राहिला नाही आपल्या महाराष्ट्रात, असा प्रश्न पडतो. जेव्हा हे सरकारी अधिकारी असतील किंवा प्रशासन असेल, हे दोन्ही ज्यावेळेला दिव्यांगांच्या विरोधात भूमिका घेते त्यावेळेला हा प्रश्न पडतोच. नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मला या विषयावर बोलायचं नव्हतं किंवा मला या विषयावरती ब्राक्षरी काढायचा नव्हता किंवा व्हिडिओही बनवायचा नव्हता, पण काही अशा घडामोडी घडल्या 9 तारखेला, तर त्यावर मग मला बोलावंसं वाटलं किंवा माझ्या मनात राहवलं नाही ते, त्यामुळे आता बोलतोय मी. तर 9 तारखेला एक मोर्चा गेला होता मंत्रालयावरती, अपंग जनता दलाचा मोर्चा होता. 9 जुलैला मोर्चा गेला होता. तो मोर्चा अगदी शांततेत चालू होता, घोषणा चालू होत्या, सगळं चालू होतं. पण यात कुणाला काय त्रास झाला हेच लक्षात आलं नाही मला. मला म्हणण्यापेक्षा जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना, म्हणजे ज्यावेळेला तुम्ही अर्थसंकल्प मांडता, अधिवेशन चालू होतं, त्यावेळेला दिव्यांगांना तुम्हाला न्याय देता आला नाही, आणि त्याच्यानंतर तुम्ही ही अशी कारवाई करता. ती कारवाईबद्दल बोलणारच आहे, पण पहिला हा व्हिडिओ बघून घ्या. मी जो व्हिडिओ दाखवतोय तो व्हिडिओ बघून घ्या.
5000 रुपये पेन्शन मागणी आमच्या हक्काचे, मागणी आमच्या हक्काचे.
अपंग जनता दल सामाजिक संघटनेचं अनिस भाई आगे बढ़ो, अनिस भाई तुम आगे बढ़ो,
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
5000 रुपये आमची मागणी करण्यासाठी या पोलीसवाल्यांनी आमच्यावर दबाव टाकलेला आहे. हे आम्हाला पुढे जाऊ देऊ नाही राहिले, त्यांच्यासाठी हे बघा, हे पोलीसवाले दबाव टाकू राहिले. हे बघा, हे बघा, जबरदस्ती बघा याची जबरदस्ती बघा.
या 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 बसा बसा गाडीत
हे बघा, हे
अरे हो रे बाबा, हो ना, समजलं. चल बस बस.
जबरदस्ती बघा यांची.
गाडीत बसा, गाडीत बसा.
नाही अरे मित्रा, लास्ट टाइम होतो ना आपण.
साहेब, आमची मंडळी येऊ द्या, आमची मंडळी येऊ द्या, आमची मंडळी येऊ द्या,
अरे आहेत रे, अरे ऐक ना,
अहो घेतोय त्यांना.
आमची मंडळी नाही, पहिले आमच्या दबादाबी करू नका,
अरे अरे बघा आले
ते बघा, ते बोलत
बाबा, आमच्या दबादाबी करू नका, प्लीज प्लीज प्लीज, आमच्या दबादाबी करू नका.
तुमची मंडळी आहे ना आझाद मैदानला आहे, तुम्ही तिकडनं या. नाही नाही, बसा बसा प्लीज.
तुम्ही ऐका, आमच्या दबादाबी करू नका.
अरे नाही बाबा करत आहे, तू बस ना.
मी तुमच्या हात जोडतो साहेब, आम्ही आमच्या हक्काची मागणी पूर्ण करण्यासाठी
आम्ही पण तुम्हाला विनंती करतोय.
तुमच्या प्रत्येक ऐका, तुमच्या प्रत्येक आंदोलनाला आम्ही कोऑपरेट केलंय.
आलेलो आहे साहेब, आम्ही आमच्या हक्काची मागणी पूर्ण करण्यास आलेलो आहे. प्लीज साहेब, साहेब तुम्ही ऐका जा, मी तुमच्या पाया पडतो, मला तुमच्या पाया पडतो, नका, ऐका जा, तुम्ही आमच्या हक्काची मागणी पूर्ण करू देऊ राहिले.
नको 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 नको, ऐका, नको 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 नको. आम्ही तुमच्या प्रत्येक ऐका, प्रत्येक आम्ही मागणीला कोऑपरेट केलंय.
तुम्ही सोडा साहेब, तुम्ही ऐका, तुमच्या पाया पडतो मी.
नाही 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 नाही, पाय नको पडू, ऐका.
नाही, आमच्या हक्काची मागणी आहे, आपण बघा, हे तुम्ही अत्याचार करताय आमच्यावर, नाही अत्याचार करू राहिले, नाही आझाद माझ्या नाही, नाही जबरदस्ती नाही साहेब, तुम्ही अत्याचार करू राहिले साहेब,
अरे हो ना, अटक नाही करत आहे तुम्हाला. आझाद मैदानाला सोडतोय, आझाद मैदानाला सोडतोय. बसा बसा बसा. ऐका ना माझा, ऐक ना, तुमच्या सर्व भेटी मी करून दिल्या आहेत, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
तुम्ही भेटी नाही साहेब, आम्हाला कम से कम थोडं थोडं आंदोलन करू द्या.
नाही नाही, इथे आता आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही, आता नाही,
नाही नाही, आपण जनता सामाजिक संघटनेचा
बस, चल बस बस, चल बस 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 रे बस
जबरदस्ती जबरदस्ती जबरदस्ती.
चल बस. नाही रे, जबरदस्ती नाही, बस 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 तिथे बस.
चला बसा.
हा, बस बस, आराम.
चला, आराम आरामात आरामात बसा, आरामात सावकाश बसा, बसा सावकाश.
यांची जबरदस्ती बघा, बघा यांची जबरदस्ती, डायरेक्ट उचलून टाकून देऊ राहिले, जबरदस्ती बघा यांची.
चला, हा चला. बसा हा. थांबा, थांबा. हात पाय हात घ्या, पाय हात घ्या.
तर हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल पूर्ण. तर नेहमीच नेहमी नेहमी दिव्यांगांच्यावरच अन्याय का? दिव्यांग साधा स्वतःचा आवाज उचलू शकत नाहीत किंवा स्वतःच्या हक्कासाठी भांडू शकत नाहीत, हे यांचं मत आहे का? प्रशासन म्हणजे जे पोलीस असतील, ज्यांनी या दिव्यांग बांधवांना, जे अपंग जनता दलाचे जे अधिकारी होते, म्हणजे जे कार्याध्यक्ष होते, अध्यक्ष होते, सचिव होते किंवा जे आंदोलनात त्या उभं राहिलेले होते तिथं, तर त्यांना तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये नेला किंवा पोलीस गाडीमध्ये घालून नेला, त्यांचा काय गुन्हा होता हो? त्यांना तुम्ही पोलीस गाडीमधून घालून नेला, ते त्यांनी फक्त त्यांच्या हक्कासाठी आवाज उचलायचा नाही, दिव्यांगांच्या हक्कासाठी आवाज उचलायचा नाही, मग कोण उचलणार हक्कासाठी आवाज? आता हे गृहमंत्री डोळे झाकून बसले होते का, की गृहमंत्र्यांनीच आदेश दिला हा त्यांना त्यांचा तोंड दामा बनून, की अजून किती दिवस तोंड दामणार तुम्ही आमचं? तुम्हाला बाकीचे ज्या वेळेला मोर्चे येतात किंवा बाकीचे ज्या वेळेला आंदोलनं पुकारली जातात त्यावेळेला त्यांची आंदोलनं का थांबवली जात नाहीत? मग का थांबवली जात नाहीत? एक आता भावी म्हणजे आता खासदार असलेल्यांनी किती मोठं आंदोलन केलं नगरमध्ये, तर त्यांना कोणी थांबवलं नाही. परत अंगणवाडी सेविका ज्या सरकारी नोकरदार आहेत तर त्यासुद्धा तिथं मैदानावरती कित्येक महिने त्यांनी आंदोलन केलं, ते त्यांचं बरं आंदोलन तुम्हाला मोडीत काढता आलं नाहीत किंवा त्यांचं बरं आंदोलन तुम्ही थांबवलं नाही, मग हा मोर्चाच का थांबवला? हा माझा प्रश्न आहे गृहमंत्र्यांना असेल, मुख्यमंत्र्यांना असेल, देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा मुख्यमंत्री असतील, किंवा आता याच्यावरती पण माझा एक सवाल आहे पोलिसांना, पोलीसही की इतके कठोर कसे काय झाले की दिव्यांग बांधवही दिसले नाही त्यांना? एक त्याला हात नाही आहे, त्या व्यक्तीला पाय नाही आहे, दोन्ही पाय नाही, त्या व्यक्तींना तुम्ही धरून गाडीमध्ये घालता, पोलिसांच्या गाडीमध्ये घालता आणि त्यांना नेता तिथून, तर तुम्हाला तुमच्या मनाला थोडं तरी दुःख झालं नाही का हो, की एखाद्या दुबळ्या माणसावर तुम्ही दादागिरी करताय? मला गृहमंत्र्यांना सुद्धा विचारायचं आहे की तुम्हाला दुबळ्या माणसावर दादागिरी करून काय मिळालं तुमचे, म्हणजे तुम्हाला काय सिद्ध करता आलं ते? हे असं नाही होता पाहिजे होतं की आंदोलन कशासाठी होतं? फक्त 5,000 पेन्शन वाढवावी आमची, 5,000 पेन्शन व्हावी. आता 1,500 आहे ती पेन्शन 5,000 व्हावी. बाकीच्या राज्यांमध्ये 3-3 हजार, 5-5 हजार, 6-6 हजार रुपये मिळते. आंध्र प्रदेशसारख्या राज्यामध्ये 6,000 पेन्शन मिळते. मग आम्हाला का वाटू नये? आमच्या राज्यातील दिव्यांग हे दिव्यांग नाही आहेत का? तुम्ही कोणत्या प्रकारे सरकारने आम्हाला सांगावं, या आता यांनीच येऊन आता 2.5 वर्ष होत आलेत, तर यांनी काय दिव्यांगांसाठी केले? एक वेगळं दिव्यांग मंत्रालय केलं, त्याच्या उपर काय केलंय दिव्यांगांना? तुम्ही मला एक सांगा, सरकारी अधिकाऱ्यांना लाख लाख 1.5-1.5 लाख रुपये पगार आहे, तरीही त्यांना महागाई भत्ता मिळतो आणि दिव्यांगांना 1,500 रुपयात कसं भागत असेल? आता त्यांना सरकारी अधिकाऱ्यांना किंवा तुम्हाला आमदार खासदारांना महागाई आहे, मग दिव्यांगांना महागाई नाही का? महागाई दिव्यांगांना वाढत नाही का?
हा माझा प्रश्न होता. आणि हे असं व्हायला नको पाहिजे होतं. आंदोलन शांततेत चालू होतं, तर शांततेत होणारं आंदोलन किंवा मोर्चा असेल तो मोर्चा शांततेत होत होता. त्याला तिथं तुमचे मंत्री महोदय असतील किंवा स्वतः मुख्यमंत्री येऊन त्यांना भेट देऊन त्यांना एक आश्वासन द्यायला पाहिजे होतं की आम्ही करण्याचा प्रयत्न करू म्हणून. तेही कोणीही केलं नाही, पण नुसता फक्त त्यांना त्यांचं आंदोलन कसं मोडीत काढण्यात येईल आणि ते सहज मोडीत काढता येत होतं, कारण ते दिव्यांग आहे शेवटी, ते काय तुम्हाला प्रतिकार करू शकत नाहीत हे माहीत होतं, त्यामुळे तुम्ही हे आंदोलन मोडीत काढलं, हेच आम्ही म्हणू शकतो आता. तर बाकीचे जे कोणी आंदोलनामध्ये सामील होते त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.